Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा पोलिसांची मोठी कारवाई. एक देशी बनावटीचे पिस्टल, जिवंत काडतुसे, एक मोटारसायकल आणि तीन मोबाईल हँडसेट आरोपींच्याकडून जप्त. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांचे विश्वसनीय गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की पोलीस अभिलेखावरील आरोपी ओम बापूराव महानवर, राहणार साखरवाडी, तालुका फलटण व श्रीय उर्फ मॉन्टी शरद खताळ, राहणार कापडगाव, तालुका फलटण हे सातारा शहरातील वाडे फाटा येथे देशी बनावटीच्या पिस्टलची विक्री करण्याकरता येणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकास नमूद दोन इसम व त्यांचा एक साथीदार यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे पथकाने वाडेफाटा परिसरात सापळा लावून प्राप्त माहितीमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून एक देशी बनावटीचे पिस्टल, 9 जिवंत काडतूस, एक बजाज पल्सर मोटारसायकल, तीन मोबाईल हँडसेट असा एकूण 1,80,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्या विरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फाने, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, पोलीस अंमलदार अतिश घाडगे, संतोष सपकाळ, विजय कांबळे, संजय शिर्के, शरद बेबले, साबीर मुल्ला, सचिन साळुंखे, मंगेश महाडिक, लक्ष्मण जगधने, प्रवीण फडतरे, प्रवीण कांबळे, सनी आवटे, अमोल माने, अजित करणे, मुनीर मुल्ला, अमित माने, राजू कांबळे, अरुण पाटील, मनोज जाधव, शिवाजी भिसे, राकेश खांडके, अमित झेंडे, अजय जाधव, प्रवीण पवार, धीरज महाडिक, रवी वर्णेकर, वैभव सावंत, स्वप्नील दौंड, संकेत निकम यांनी सहभाग घेतला असून या कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.